Hi guys, welcome to Bakchodi vlogs. तर आज आम्ही खुरपं घेऊन चालले आहे म्हणलं तुम्हाला कळालंच असेल कुठं चाललंय आम्ही.
कालचं ब्लॉग केलतास?
परवाच गेलेलो की मग टाकलोय बी आता. तर आज आमच्यामध्ये प्रसाद एक वाढलेला आहे, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे नारळ काढायला.
एक वाढलेला आहे, दोन कमी आहे.
हां, दोन कमी आहेत. पप्पूदाचा का नकोच, हे तर का ते सुट्टी देत नाही आहे, तुम्हाला माहीतच असेल. चला आता जाऊया पुढं.
ते झोपलंय नाही तर त्याला पण घेऊन आला असतो.
कोल्हापूरला गेलाय.
का?
काय माहीत नाही, मामा नंतर म्हणला कोल्हापूरला चालले म्हणून, त्यामुळं आला नाही तो. त्यो नको.
एकटाच गेलाय वाघ सगळीकडे ब-
चला आता जाऊया झाडापाशी. तर आता मी लोकेशनमध्ये आलेलो आहे. तर पज्जू
आणि एकाच जागी आलेला आहे.
एकाच जागी.
इथनं काढून पचपटमध्ये जाय बाई म्हटल्या तर असा आत आणि आत न बोलता शांतपणे.
काय करायचं सांगे, मोबाईल तर ठेवला सांग म्हणा. तर ह्यो का बोलत आहे आमच्यावर, का बोलणं झालाय कारण की ते बोलत आहे. हे पज्जा कुठे चालला? पज्जा कुठे चाललाय बघू शकता. हे कुठं? तर तो का पुढच्या वेळेपाशी बघून येतो म्हणलाय. तर आपण बघूया काय होते पुढच्या पुढं. सदावी म्हणला पुढचं बघून या, त्या त्यामुळं आम्ही चाललेलो आहे पुढं. तर चला जाऊया पुढच्या झाडापाशी. काय रे स्पॉट
मी काय म्हणालो, इकडनं नारळ घेऊन येऊन तिथं मध्ये बसून पिऊया, विषय सपला की.
चालतंय की.
नीट रोड दिसायला तिथून. बस झोप म्हणू की आता.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है?
रात्री बारापर्यंत आता दुपारी काय तीन काय चार.
नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
हो, तुझ्या आईला
वेगळे वेळ वाया घालू नको, चला जाऊया.
चांगलं सांगायला पण ओढायचं.
चुकून का आणत आहे?
<laughs> ए वेळ वाया घालू नको, चला जाऊया. चला की.
बघूया, सालपट काढला पाहिजे. चला चला, हे समय चल चल, आई घाल
काय झालं? प्लॅन आमचं बदललेला आहे, ते तुम्हाला सांगणार नाही आहे प्लॅन, कारण की तुम्ही कोणाला सांगितलं असं तर. हॉटस्पॉट चला
चल काप कर लवकर.
चढ की. हम्म चढायचं ते कास करायचं एवढ्या हे एवढ्या दुसरं नाही, एकच आहे.
हे दुसरं झाड
चढण झाला भैयो. हे कॉटस्पॉट एवढ्याचा हे लवड्या चढ.
बाबा जीवन आलोय मी सांगितलं तुला.
ते चल इकडं ते महात दे.
हे बाबा मी चढलोय, च- च- परवा चढलोय, पायात घुसले.
हम्म ते राहून दे, काय झालं नव्हतं लाव.
हातलं तर मला तुला काढ.
हा त्या काढा.
जा की जा. ए मी तर बघत थांबतो कोण आहे का.
तर पूर्ण तयारी चप्पल बिप्पल घेऊन तयारीत आहे आम्ही. कोणता आलं तर कॉटस्पॉट करत पळत जायचं. ही कोण आलं रे? <laughs> तर आपल्याला जाम देऊ. आता नारळ घेऊन आम्ही घर जातो वेगळ्या स्पॉटवर, तिथं जाऊन बघूया. ह्या लोकेशनला येऊन आम्ही नारळ पित आहे. बघू शकतो शेड बीट किती घाणबीन झालेला आहे. तर शेड बीट लई घाण झालेला आहे. पैसे तर काही इथं ऐकणं झाला आहे, नुसता टोलच द्यायला लागला
तर कुठे
आहे.
आता नारळ बिरळ फिरून आणि घरला चाललेला आहे. हातपाय धुले घरघरीत, हातपाय धुवून आणि घरला चालले. घरला जाऊन आणि काय विषय होते पुढचं पुढं बघावं. तर आता घरात आलोय, घरात येऊन आणि शर्ट बदलणार आहे. बॉडी बघणार आहे का बॉडी.
पूर्वांचल हमारे कंट्रोल में है और रहेगा.
बाहेर कोण आले बघा थांबा. तर इथं दर्शन पण आलाय. ई हे बी पहिल्यांदाच आलाय. हे आमच्या काकाचा मुलगा.
वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय.
हे लय नसतंय कारण की ह्यो वेगळ्या गावाला राहायला. कुठला शर्ट
एवढी शर्ट असून सुद्धा भाऊ म्हणतोय कुठला घालायचं.
कुठला घालू कळणार आहे, कारण की जमलिंग जरा होते पोरांच्या बाबतीत हे. तर आता आम्ही चाललोय परसदा त्यांच्या घरला. त्याला जाऊया परसदा त्यांच्या घरला. परसदा मला वाटते की जेवत असेल तरी आपण बघून येऊ तो काय करायला आहे. तर तुम्हाला परसदा त्यांचं घर दाखवतो कुठं आहे. तुम्हाला पत्ता पाहिजे असला त्यांच्या घराचा तर डायरेक्ट इथनं इथं यायचं.
पुढे यायचं.
अक्षता पण इथंच आहे बघू शकता, आणि परसदा पण जेवत आहे. तर इथं कसं आहे, चांगला दिसत असेल तर लाईक करा. तर ठेवतो, नंतर ब्लॉग चालू करतो. बाय. तर आता सध्या आम्ही बाहेर येऊन जी वॅगनआर बंद चालले आम्ही फिरायला. तर इथं जी वॅगनआर परसादा चालवत आहे. तर कसं आहे जी वॅगनआर, गरिबांची G WagonR, Thar Roxx cross G WagonR आहे. तर माग घेते अंगावर अंगावर घालून माझं किल करत जागेवर. तर परसादा मागं घेत आहे, बघू शकता जी वॅगनआर. तर जी वॅगनआर म्हणून कसं वाटत आहे सांगा की काय. तर ओ सौरभ जोशी.
ए, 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 कुठे चाललंय? उघडं नाही की.
तर ठेवतो आणि नंतर ना भेटूया. काय ब्लॉक करायचं काय विसरूनच गेलेलो मी, त्यामुळं चालू केलंय. तर इथं रोहित आणि प्रज्वल गाडीत होत आहेत, बघू शकता तुम्ही. एक बुलेट आहे आणि एक स्प्लेंडर आहे, बघू शकता. तर सिनेमॅटिक शूट घ्यायला लागतंय, तर तुम्ही सिनेमॅटिक शूट बघून जावा. आता काय आम्ही डायरेक्ट घरापासून डायरेक्ट इंचरकंजीला चाललोय. तर इंचरकंजीत आणि काय काय बकचुरी होतंय ते आपण बघा ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये तेवढा बनून राहा. जाता जाता व्ह्यू तेवढं बघा.
Easy.
And if you hear this
तर डायरेक्ट गाडीच्या मागण्यात आपण व्हिडिओ करत आहे. तर रोहित भाई तर काय गाडी, तर वाऱ्याचा आवाज येत असला तर काय करत काय करू शकत नाही आपण, कारण की वारंही येणारच आहे, त्याला काय आपण करू शकत नाही का नाही रोहित? जय श्रीराम.
हॅलो.
तर आता सध्या आपण मारुती रायांना पाया पडलेला आहे.
हा,
पाया पडून आपण चालले आता डायरेक्ट घरला.
तो ऑनलाईन येता बघतो.
घरात जाऊन आणि काय होणार नाही. आता ब्लॉग इथे स्टॉप करायला पाहिजे आपल्याला.
हा. तो.
चक्कू को लगा है खून तो धोना पड़ेगा, भाई का ब्रेकअप हुआ है रोना पड़ेगा. <laughs> तर आजचा ब्लॉग मी इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.